Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मार्केटमध्ये कितीही नवनवीन आणि फॅन्सी डिझायनर साड्या येत असल्या तरी काठपदर आणि सिल्क साड्यांची फॅशन ही कधीच जुनी होत नाही. आणि सध्या तर काठपदर आणि सिल्क साड्यांमध्ये बरेच आकर्षक आणि नवीन डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या सिल्क साडीचा आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या काठपदर साडीमध्ये अशा डिझाईनच्या सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि जरी विविंग फ्लॉवर डिझाईन वर्कमध्ये आहेत. तसेच या संपूर्ण साडीवर सिल्वर जरी विविंग लायनिंग आणि फ्लोरल बुट्टी वर्क केलेली असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. या साडीमध्ये आठ कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साड्या कशा दिसतात हे पाहण्यासाठी तुम्ही हा साडीचा ओपनिंग व्हिडिओ पाहू शकता. या साड्या अंगाबरोबर छान बसतात आणि दिसायलाही तितक्या सुंदर वाटतात. या ट्रेंडिंग सिल्क साडीची किंमत एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. मार्केटमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन तुम्ही अशा डिझायनर सिल्क साड्या खरेदी करू शकता. येत्या सणांना नेसण्यासाठी नवीन काठपदर साडी घेणार असाल तर अशा न्यू डिझाईनच्या सॉफ्ट सिल्क साड्या तुम्ही नक्की ट्राय करा. या साडीमध्ये तुम्ही खूप खुलून दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.